तेच ना कोण काय बोलतय आता हे सगळं तुमच्याच तुम्ही दाखवता चॅनलवर आणि तुम्ही जिथे बघताय मी कामात आहे मी आता या नवीन महाबळेश्वर हा मोठा प्रोजेक्ट आहे याच्या मागे मी लागलेलो आहे मी गावी आलो की लोक म्हणतात नाराज झाला मला तर या प्रकल्प पूर्ण करण्यासाठी अनेक वेळा गावाला यावं लागेल या भागामध्ये फिरावं लागेल बरोबर ना अगदी पाटणपर्यंत जे जे स्पॉट याच्यामध्ये आहेत हे सगळे म्हणजे प्रतापगडा पासून अगदी पाटणपर्यंत हा सगळा मोठा एरिया आता दोनशे पस्तीस गावांनी त्याला दोनशे पस्तीस गाव याच्यात अंतर्भूत आहेत दोनशे पंच्याण्णव गावांनी आणखी मागणी केलेली आहे त्यामुळे हे मोठ्या प्रमाणावर ह्या पर्यटन जिल्हा म्हणून याची ओळख निर्माण होईल आणि त्यासाठी जे एफर्ट्स घ्यायचे आहेत ते इथला मी भूमिपुत्र म्हणून मला घ्यावे लागतील छोटा प्रश्न है रायगढ़ आणि नाशिकच्या जागे बाबत पालकमंत्री बाबत त्याला स्थगिती देण्यात आली खरं तर तुम्ही त्या ठिकाणी आपण म्हणजे उमेदवार आपलेच इच्छुक होते या सोबत चर्चा होती सोबवली असते होईल त्याच्यावर मार्ग निघेल आता काही काळजी करू नका बघा तुम्हाला सगळ्या जेवढ्या चिंता आहेत त्याच्याविषयी तुमच्या चिंता प्रश्न आपाप सुटतायत की नाही काल तुमच्याकडे अडचण होती या दोन ह्याच्याबद्दल तर त्याच्यामध्ये आणखी आज तुम्हीच म्हणता स्थगिती दिली त्यामुळे त्याच्यावर निर्णय होईल गावी आले का प्रश्न गावी मला इथे बघा एवढा लाखो लोकांना शेवटी बघा माझी जबाबदारी काय माझा एकच उद्देश आहे या भागाचा कायापालट करणे संपूर्ण विकास करणे महाराष्ट्रामध्ये तर अनेक अशी जे जे पर्यटनाला चालना देणारी वाव देणारी ठिकाणं आहेत त्यांना तर डेव्हलप करणारच म्हणून पर्यटन मंत्री शंभूराज देसाई यांना मी स्वतः सांगितलं आहे की तुम्ही जे जे असे जिथं पोटेन्शियल आहे पर्यटनाला चालना देण्यासाठी त्याचं सगळं तुम्ही पाहणी करा विजिट करा काही ठिकाणी आम्ही जाऊ काही ठिकाणी मुख्यमंत्री जातील आम्ही जाऊ पाहून या ठिकाणी आणि म्हणून या भागाचा विकास करणं कायापालट करणं आणि इथल्या लोकांच्या जीवनामध्ये अमूलाग्र बदल घडवणं आणि इथला इतिहास इथली संस्कृती जोपासणं वाढवणं हा देखील उद्देश आहे नाराज कारण आता तुम्हाला काही असं तुम्हाला का प्रश्न पडतो तुम्हाला प्रश्न जेव्हापासून निवडणूक झाल्यापासून तुम्हाला तिकीट वाटपापासून पण सगळे प्रश्न सुटत गेले की नाही गे मंत्रिमंडळापासून ते सुटले आता पालकमंत्री पासून ते सुटले नाराजी नाही शेवटी काय अपेक्षा करणं वावगं काय शेवटी त्यांनी अनेक वर्ष रायगडमध्ये काम केलं आहे म्हणजे अपेक्षा ठेवणं मागणी करणं त्याच्यामध्ये काही चुकीचं नाही आहे त्यामुळे महायुती जी आहे आम्ही मी आहे आमचे मुख्यमंत्री आहेत आणि दुसरे आमचे उपमुख्यमंत्री आम्ही बसून त्याच्यावर मार्ग काढू